नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ combine B October 2022. Rourkela, Bhilai आणि दुर्गापूर येथे सार्वजनिक क्षेत्रातील तीन मोठे स्टील प्रकल्प कोणत्या पंचवार्षिक योजनेदरम्यान उभारण्यात आले? पर्याय आहेत: एक, पहिली पंचवार्षिक योजना, दोन, दुसरी पंचवार्षिक योजना, तीन, तिसरी पंचवार्षिक योजना, चार, चौथी पंचवार्षिक योजना. तर या PYQचं उत्तर होणार दोन, दुसरी पंचवार्षिक योजना. पुढील PYQ संयुक्त गट क 2018. भांडवली वस्तू उद्योग आणि पायाभूत उद्योगांच्या विकासावर भर देणारी दुसरी योजना खालीलपैकी कोणत्या प्रतिमानावर आधारित होती? पर्याय आहेत: एक, SVS Raghavan प्रतिमान, दोन, चक्रवर्ती प्रतिमान, तीन, केळकर प्रतिमान, चार, महालनोबिस प्रतिमान. तर या PYQचं उत्तर होणार चार, महालनोबिस प्रतिमान. पुढील PYQ combine B 2018. नियोजनाच्या नंतरच्या टप्प्यामध्ये 1981 ते 2012 सरासरी स्थूल देशांतर्गत उत्पन्न वाढीचा दर किती होता? पर्याय आहेत: एक, 3.5%, दोन, 5.9%, तीन, 5.7%, चार, 4.2%. तर या PYQचं उत्तर होणार दोन, 5.9%. पुढील PYQ combine B 2018. शेती क्षेत्रासाठीच्या आर्थिक नियोजनाची खालीलपैकी कोणती उद्दिष्टे आहेत? पर्याय आहेत: एक, शेती उत्पादन वाढ, दोन, रोजगार संधीमध्ये वाढ, तीन, ग्रामीण भागातील उत्पन्नातील विषमता कमी करणे, चार, वरील सर्व. तर या PYQचं उत्तर होणार चार, वरील सर्व. पुढील PYQ संयुक्त गट ब 2011. नवव्या पंचवार्षिक योजनेत सेवा क्षेत्रात सर्वाधिक वृद्धी दर नोंदविला यामागचे प्रमुख कारण म्हणजे? पर्याय आहेत: एक, शासनाकडून वेतनात मोठी वाढ, दोन, असंघटित क्षेत्रातील वेतन दरात वाढ, तीन, बँकांच्या अधिकाधिक शाखा सुरू झाल्या, चार, वरीलपैकी कोणतेही नाही. तर या PYQचं उत्तर होणार एक, शासनाकडून वेतनात मोठी वाढ. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.